साताऱ्यातील किल्ले अजिंक्यताऱ्यावर विघ्न संतोषींकडून तोडफोड, पालिकेने केले होते सुशोभीकरण. सातारा पालिकेकडून किल्ले अजिंक्यतारा परिसराचे सुशोभीकरण करण्यात आलेले आहे. मात्र काही विघ्न संतोषींकडून सुशोभीकरणासाठी वापरण्यात आलेल्या घडीव दगडांची पडझड करणे, पथदिव्यांची झाकणे चोरी करणे असे प्रकार हे सातत्याने घडू लागले आहेत. अजिंक्यतारा रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली होती. पालिकेकडून या रस्त्याचे रुंदीकरणासह काँक्रिटीकरण करण्यात आले. तसेच रस्त्याकडेला आकर्षक पथदिवे लावण्यात आले असून नागरिकांना बसण्यासाठी आकर्षक कट्टे देखील बांधण्यात आले आहेत. मंगळाईदेवी मंदिराजवळ तयार करण्यात आलेल्या विरंगुळा कट्ट्याला घडीव काळ्या दगडाचा वापर करण्यात आलेला आहे. किल्ल्यावर भटकंतीसाठी येणारे अनेक नागरिक या कट्ट्यावर काही काळ विसावा घेतात आणि मार्गस्थ होतात. या कट्ट्याला लावण्यात आलेले दगडाची आता काही विघ्न संतोषींकडून मोडतोड केली जात आहे. शिवाय पथदिव्यांवरील काचेच्या आवरणावर दगडही मारले जात आहेत. पालिकेकडून प्रथमच किल्ल्यांचे उत्तम पद्धतीने सुशोभीकरण करण्यात आलेले आहे. हे काम किल्ल्याच्या आणि शहराच्या वैभवामध्ये भर घालू लागलेले आहे. मात्र दुसरीकडे विघ्नसंतोषींकडून उपद्रव सुरू झाल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. पालिकेकडून अजिंक्यताऱ्यावर बावन्न पथदिवे लावण्यात आलेले आहेत. यापूर्वी बावीस पथदिव्यांच्या स्विचवरील बिडाची झाकणे ही चोरीला गेली आहेत. असे प्रकार हे सातत्याने घडू लागलेले आहेत. पालिका प्रशासनाने असे कृत्य करणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. चार भिंती आणि अजिंक्यतारा परिसरात पोलिसांच्या सहकार्याने गस्त घालावी अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे.
आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.